नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. शिवसेना मुख्य नेते, माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पाचोरा येथे श्रीराम मंदिरात महाआरती संपन्न. पाचोरा शहर तथा पाचोरा तालुक्यातील प्रत्येक गावातील मंदिरात शिवसेना मुख्य नेते, माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दीर्घ आयुष्य लाभो यासाठी महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस शिवसेना जिल्हाप्रमुख रावसाहेब पाटील, उपजिल्हाप्रमुख किशोर बारावकर, युवासेना जिल्हाप्रमुख जितेंद्र जैन, जिल्हा परिषद सदस्य पदमबापू पाटील, तालुका प्रमुख सुनील पाटील, शहर प्रमुख सुमित सावंत, युवासेना शहर प्रमुख भोला पाटील, जनसेवक बंडू केशव सोनारबापू हटकर, भाजपाचे रवींद्र महाजन, वैभव पाटील, जितू पेटारकर आदी शिवसेना मोठ्या संख्येने युवासेना, शिवसेना उपस्थित होते.
शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय महाराष्ट्राचे कॉमन मॅन, ज्यांना आता पदवी मिळालेली आहे, असे कर्तव्यदक्ष माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा आज वाढदिवसाचं औचित्य साधून साहेबांना दीर्घ आयुष्य मिळावं याच्यासाठी पाचोरा भडगाव शिवसेना युवासेना महिला आघाडी तालुका प्रमुख तालुक्याच्या वतीने आज श्रीराम प्रभुचंद्र यांच्या मंदिरात महाआरतीचं आयोजन केलेलं होतं. आणि जे साहेबांनी 2.5 वर्षात महाराष्ट्राचा विकास केला, त्याच्यामुळे साहेबांना जी पदवी मिळाली कॉमन मॅन म्हणून, आज तो दिवस साजरा करायचा होता आणि साहेबांना दीर्घ आयुष्य मिळावं, आमचं आयुष्य साहेबांना मिळावं याच्यासाठी आज पाचोरा भडगाव तालुक्याच्या वतीने महाआरतीचं आयोजन केलेलं होतं. आणि सर्वांनी महाआरती केल्यानंतर साहेबांना शुभेच्छा दिल्या आणि भविष्यात साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो अशा आम्ही तालुक्याच्या वतीने, मतदारसंघाच्या वतीने, आदरणीय किशोरआप्पा पाटील यांच्या वतीने साहेबांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.